पोलीस पाटील संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे यांची बिनविरोध निवड. Karkamb प्रतिनिधी. पोलीस पाटील संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी बार्डी, तालुका पंढरपूर येथील पोलीस पाटील ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पोलीस पाटील संघटना महाराष्ट्र राज्य यांची पंढरपूर येथे मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगसाठी पोलीस पाटील संघटनेचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत आप्पा पाटील, राज्य सचिव देठे मॅडम तसेच खजिनदार सुभाष कटक, राज्य प्रसिद्धी प्रमुख तोफिक शेख तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुकाध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये सोलापूर जिल्ह्यातील नवीन पदाधिकारी यांच्या निवडीत जाहीर करण्यात आल्या. सोलापूर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार साहेब बिराजदार, कार्यकारी अध्यक्ष औदुंबर गणपत बुधावले, संघटनेचे कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट गणेश खटकाळे, सचिव गहिनीनाथ जालिंदर क्षीरसागर, खजिनदार अमोल महादेव कदम, जिल्हा संघटक हरिदास आप्पासो बेहरे, सहसचिव श्री शंकर पाटील, प्रसिद्धी प्रमुख प्रभाकर कांबळे, सोलापूर जिल्हा विधी सल्लागार लक्ष्मीपुत्र अदोंडगी, जिल्हा कार्यकारिणी साजिश सय्यद पाटील, अरुण विठ्ठल ताटे, शंकरराव संपतराव भोसले, दत्तात्रेय लक्ष्मण कांबळे, कलस महादेव कडते, बाळू शेंडे, महेश शंकर आसबे, संतोष गोविंद नाळे, गौतम शिवाजी बनसोडे, किशोर राजाराम जगताप, सुरेश महादेव शेजाळ. सर्व पदाधिकारी यांचे संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आले. तसेच पंढरपूर तालुक्यातील नूतन 16 पोलीस पाटील यांचे सत्कार व स्वागत करण्यात आले.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
8828606456.
8767165356 या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi pest control, Google certified 5 star.
Customer satisfying rating प्राप्त, ISO 9001 मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर 77, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.